ऑपरेशन सिंदूरचा मुख्य चेहरा असलेल्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी मध्य प्रदेशचे भाजपा मंत्री विजय शहा यांनी अवमानजनक वक्तव्य केलंय. दरम्यान नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार रवींद्र चव्हाण, महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वात सतरा मे रोजी मंत्री विजय शहा यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करत त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी मंत्री विजय शहा यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
जाकर कोई बता दो पाकिस्तान को, हम देंगे अपनी जान मगर कश्मीर नहीं देंगे, हम देंगे अपनी जान मगर कश्मीर नहीं देंगे. आपले बयान देत असते कित्येक अतिरेक्यांचा खात्मा.
गद्दारों को देश के शहाचं करायचं काय? अरे या विजय शहाचं करायचं काय? अरे जूते मारो सालों को, अरे देश के गद्दारों को. काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, अरे राहुल गांधी तुम आगे बढ़ो. अरे
भारत
कांग्रेस के मैदान में, अरे फौजियों के सम्मान में, अरे फौजियों के सम्मान में काँग्रेस पक्षाचा.
ही जोरात करा. म्हणा म्हणा म्हणा.
आंदोलन आज करण्यात आलेलं आहे.
आज नांदेड जिल्हा शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बाहेर जे मध्य प्रदेशचे मंत्री आहेत विजय जो शहा यांनी जो आमची अ, सोफिया कुरेशी यांच्याविषयी जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आपण बघू शकता, जेव्हा पहलगाममध्ये अतिरेक्यांनी जेव्हा भारतातल्या नागरिकांना म, ठार मारलं, त्याच्यानंतर भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये जाऊन एअर स्ट्राईक करून तिथल्या दहशतवाद्यांना संपवण्याचं काम केलेलं आहे. हे अत्यंत कामगिरी स्तुती स्तुतीपूर्वक आहे आणि चांगला उपक्रम आहे. आणि या ठिकाणी माननीय राहुलजी गांधी यांनी त्या लष्कराचं अभिनंदन केलं होतं अशा कारवाईबद्दल. पण भारतीय लष्कराबद्दल असं वक्तव्य करणं हे भाजपच्या नेत्यांचं वारंवार आपण बघू शकता. अं, लष्कराबद्दल वक्तव्य करणं किंवा महापुरुषाबद्दल वक्तव्य करून अशी बदनामी करणे किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं हे भाजपचं कामच झालेलं आहे असं मला वाटतं. आणि आज आम्ही अ, नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सर्व काँग्रेसजन मिळून विजय शहा यांचं जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत.
चोपडा ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की सत्रसेनेकडून मोटरसायकलने गांजाची वाहतूक करण्यात येणार आहे. त्यानुसार चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांनी लासूर सत्रसेन रस्त्यावरील कमळजा देवीच्या मंदिराजवळ सापळा रचला असता त्या ठिकाणी सत्रसेनेकडून मोटारसायकलवर एक इसम येत असतात त्याची मोटारसायकल थांबवून तपासणी केली असता त्याच्याजवळ असलेल्या गोणीमध्ये गांजा आढळून आलाय. दहा किलो गांजा दोन लाख वीस हजाराच्या किंमतीचा दहा किलो गांजा व मोटारसायकल पल्सर दीड लाखाची असे एकूण तीन लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
सर, ग्रामीण पोलीस यांनी काल रात्री काही गांजाची कारवाई केलेली आहे. ती काय का कारवाई कुठे करण्यात आली आहे आणि ते मग किती मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे?
काल दुपारी स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Waghmare साहेब आणि आपल्या चोपडा ग्रामीणच्या पोलीस निरीक्षक कावेरी मॅडम यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की वरला मध्य प्रदेश या बाजूकडून एक इसम मोटरसायकलवर गांजा घेऊन येत आहे. त्याप्रमाणे त्यांनी साधारण सायंकाळी पाच वाजायच्या सुमारास सतरा सेनला कमळजा मंदिर आहे, मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणी ट्रॅप लावला होता. दोन्ही टीम होत्या, स्थानिक गुन्हे शाखा आणि चोपडा ग्रामीणची. आणि त्यावेळी एक इसम मोटारसायकलवर, पल्सर मोटरसायकलवर जाताना दिसला. त्याला अडवलं, त्याची झडती घेतली तर मोटरसायकलवर त्याला गांजा एका पोत्यात भरलेला गांजा मिळून आला. साधारण दहा किलो गांजा मिळालेला आहे. गांजाची किंमत दोन लाख बावीस हजार अशी गांजाची किंमत आहे. आणि त्याची मोटरसायकल जी आहे पल्सर मोटरसायकल ती दीड लाख रुपयाची. असा एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही त्याच्याकडून जप्त केलेले आहे. आरोपीचं नाव संदीप मांगीलाल मेहता, तो बलवाडी जवळच्या चिखली तांडा मध्य प्रदेश या ठिकाणचा रहिवासी आहे. गुन्हा दाखल केलेला आहे. तो गांजा कुठून आणला, कुठं घेऊन जात होता याबद्दल त्याचा आता पी सी आर घेऊन पुढील चौकशी करत आहोत.
ओके.
भुसावळ परिसरात अवैध गौण खनिज वाहतूकदार पुन्हा एकदा सक्रिय झाल्याने तहसीलदार नीता लबडे यांनी सुद्धा विविध ठिकाणी अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या विरुद्ध कारवाई सुरू केली आहे. अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहन जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. याबाबतची पहिली कारवाई दिनांक चौदा मे रोजी करण्यात आली असून वाहनात वाळूची वाहतूक आढळली असता त्या वाहनाला जप्त करण्यात आलंय.
यासोबतच अजूनही काही वाहनांवर कारवाई करण्यात आली आणि या कारवाईतून अनेक ब्रास वाळू ही जप्त करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. जळगाव शहरातील सुप्रीम कॉलनी परिसरातील एका भागात राहणाऱ्या वीस वर्षीय तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी गुरुवारी पंधरा मे रोजी M I D C police ठाण्यात एका चोवीस वर्षीय तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सुप्रीम कॉलनीत एका भागात पीडित तरुणी आपल्या कुटुंबासोबत राहते. याच दरम्यान हरिविठ्ठल नगर येथे राहणारा सनी प्रमोद उमक याच्याशी तिची ओळख झाली. ओळखीनंतर संशयित आरोपी सनीने तरुणीला लग्नाचे आमिष दाखवले आणि शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावर अत्याचार देखील केलाय. अत्याचारानंतर आरोपी सनीने लग्नाला नकार दिलाय. या त्रासाला कंटाळून पीडित तरुणीने अखेर M I D C police ठाण्यात धाव घेत त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. वाळवा तालुक्यातील कणेगाव येथील पुणे बंगलोर हायवे पासून एक किलोमीटर गावात जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडले असून वाहनधारकांना जाताना कसरत करावी लागते. शासनाकडे पाठपुरावा करून सुद्धा अजूनही रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. कोणताही निधी उपलब्ध नसल्यामुळे या रस्त्याचे काम गेले आठ ते नऊ वर्षे प्रलंबित आहे. ग्रामपंचायतने शासनाकडे प्रस्ताव पाठवून सुद्धा रस्त्यास मंजुरी मिळालेली नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झालाय. तरी शासनाने त्वरित गावात जाणाऱ्या रस्त्याचे पावसाळा सुरू होण्याअगोदर काम पूर्णत्वाकडे न्यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा पाटील यांनी. नांदर येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अस्मान गोविंदराव काळे यांची निवड झाल्यानंतर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि ग्रामस्थांकडून त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आलंय. यांच्या पुढील कार्यकाळासाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात. ग्रामपंचायत सदस्यांनी शुभेच्छा देत विश्वास व्यक्त केला आहे की काळे त्यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायतीच्या विविध विकास कामांना गती मिळेल. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
आम्हाला अडीच वर्षे निवडून होऊन आमची झालेली आहे. विकास बाबतीत आपलं छत्रपती संभाजीनगरचे खासदार माननीय संदीपान भुमरे पालकमंत्री असताना आम्हाला म्हणजे जवळजवळ पन्नास ते ऐंशी कोटीपर्यंत निधी दिलेला आहे. विकासाच्या आमच्या क्षेत्ररस्ते वगैरे सगळे डांबरीकरण झालेले आहेत आणि गावांतर्गत बी आमचे समजा ड्रेनेज लाईन म्हणा, प्युअर केले आणि मंदिर परिसरात बी प्युअर प्युअर ब्लॉक आणि रस्ते झालेले आहेत. याच्या पुढे बी जे विकासात हे रास्ता आम्हाला आमदार सन्माननीय विलासबापू भुमरे यांचं वेळोवेळी आम्हाला मदत आणि विकास कामाला आम्हाला निधी ते कुठलीही कमी पडून देत नाही.
काय कामं बाकी आहेत, अपेक्षित कामं झालेली आहेत का आणि काय करण्याची इच्छा आहे?
तर आमचं मुख्यतः समजा दळणवळणचा रस्ता तर चांगला झालेला आहे. याच्यानंतर आमचे फक्त शाळा, मंदिर परिसर आणि जे मुख्य बाजारपेठचा थोडा विकास राहिलेला आहे तो आता आम्ही हाती घेतला आहे. पुन्हा बी कामं टाकलेले समजा विकास मंदिराच्या संदर्भात आणि आम्हाला पाच वर्षात आम्ही काम होणार नाही असे नियोजन चालू केलेलं आहे.
सरकारकडून काय अपेक्षित आहे?
सरकारचा शेतमालाला भाव भेटावा हीच जास्त महत्त्वाची आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
विजय गायकवाड, सरपंच नांदेड.
पाच दोन हजार पंचवीस रोजी माझी उपसरपंचपदी आमच्या ग्रामपंचायतच्या माझ्या स सर्व सहकार्याच्या मदतीनं निवड झाली. भावना आनंदाचीच आहे.
सहकार्यांचं सहकार्य कसं लाभलं? सरपंचांबरोबर काम करतानाचा काय अनुभव आहे आणि काय कामं करणं बाकी आहे, काय वाटतं?
सद सहकार्यांचं सह माझ्या सदस्यांचं सहकार्याचं हे लाभलं मला. आता सरपंचाच्या का बरोबर काम करायचा अनुभव येतो.
काय कामं करणं अपेक्षित आहे?
आमचे ड्रेनेज, सिमेंट रोड आणि नदी आहे आम्हाला भरपूर मोठी, एक दोन तीन बंधारे पाण्याच्या बाबतीत, आणि बाकी रोड बीड काही राहिले आहेत हे बापूच्या साहेबाच्या माध्यमातून.
छत्रपती संभाजीनगरचे खासदार, माजी पालकमंत्री तुमच्या तालुक्याचे आहेत, आमदार यांचं तुम्हाला पाठबळ कसं आहे?
एकशे एक टक्का त्यांचंच पाठबळ इथं. याच्या आधी त्या प्रमाणात विकास झाला नव्हता, त्या प्रमाणात व्हायला पाहिजे. काळात समजा ज्यावेळेस पालकमंत्री आम्हाला सतरा ऐंशी कोटी रुपयाचा निधी आला, त्याचा तुम्हाला दिसला असं नाही. दोन पुलं आहेत, चार बांधारे आहेत, डांबरी रोड आहेत, पेवर ब्लॉक झाले, ते दीडशे विहिरी झाल्यात, शंभर एक कोठे झालेत शेतकऱ्याचे. भरपूर कामं झाली बापूच्या आणि साहेबाच्या माध्यम माध्यमातून.
भारत हा कृषी प्रधान देश आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण आज शेतकऱ्यावरच उपासमारीची आणि आत्महत्येची वेळ येते. या घटनेकडे आपण कसं बघता? आपण एक स्वतः शेतकरी आहात.
शासनाने, हो हो मी शेतकरी पण आहे. शासनाने शेतकऱ्याला प्राधान्य द्यायलाच पाहिजे. मग त्यात दूध असो, शेतीमाल असो, जे असन ते समजा पाण्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, ते शासनाने याकडे लक्ष बापू आणि साहेब आहेत, पण तरी बी शासन स्तरावर विजेचा प्रश्न आम्हाला गंभीर आहे, त्याच्याकडे पाहणे आणि पाण्याचा प्रश्न थोडा.
आपण सत्ताधारी पक्षाचे आहात. महायुतीने निवडणुका काळात एक वचन दिलं होतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, शेतकऱ्यांना मोफत चोवीस तास बिल देणार आणि कर्जमाफी करणार. अजून कर्जमाफी तर अजून दोन वर्ष करता येणार नाही असं अजितदादा पवारांनी सांगितलेलं आहे. ते उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री पण आहेत आणि शेतकऱ्यांना चोवीस तास थोडा दिवसा वीज मिळत नाही, काय वाटतं?
वीज शेतकरी म्हणून तर चोवीस तास मिळायलाच पाहिजे. राहिला प्रश्न कर्जमाफी व्हायला पाहिजे, पण तो प्रश्न आमच्या स्तरावर नाही, त्याला बाप त्या प्रश्नाला बापू म्हणजे आमदार, तालुक्याचे आमदार आणि माननीय खासदार.
नाही, काय वाटतं शेतकरी म्हणून सरी काय वाटतं?
कर्जमाफी कर्ज कर्जमाफी व्हायलाच पाहिजे, कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. कारण पावसाचे अनियमितता आहे, आम्हाला कधी होतो कधी होत नाही आणि पिकं त्या प्रमाणात येत नाही, त्यामुळे शेतकरी पैसे भरू शकत नाही.
लोणार तालुक्याच्या परिसरामध्ये दिनांक सतरा मे रोजी झालेल्या वादळी वाऱ्याच्या अवकाळी पावसामध्ये विजांच्या तडाख्यामध्ये येऊन पंधरा वर्षीय शंकर प्रभू खंड या शाळकरी मुलाचा दुर्दैवी अंत झालाय. हा मुलगा शिवारातील गुरांच्या गोठ्यावर चारा पाहण्यासाठी संध्याकाळच्या सुमारास गेला असता अचानक वादळी वाऱ्यासह वीज कोसळली आणि त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याला तत्काळ ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मागील आठवड्यामध्ये याच परिसरामध्ये अशीच वीज कोसळून एका महिलेचा दुर्दैवी अंत झाला असतानाच पुन्हा आता विजेने एका तरुणाचा बळी घेतलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर हे एक जागतिक कीर्तीचे सरोवर आहे. या सरोवराबरोबर येथे गोमुखातून वाहणारी धार असून अनेक पौराणिक मंदिरे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे दैत्यसुदन मंदिर असून या मंदिरात भगवान विष्णूंची चतुर्भुज मूर्ती असून या मूर्तीवर मे महिन्यात दरवर्षी चार दिवस शून्य सावली पडतात. त्यामुळे येथे मे महिन्यात चार दिवस हे अद्भुत दृश्य पाहण्यासाठी असंख्य पर्यटक येत असतात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
हा नमस्कार, न्यूज मराठी ट्वेंटी फोरमध्ये आपलं स्वागत. आणि आज आपण आहोत लोणार या ठिकाणी, लोणार सरोवर या ठिकाणी. आणि या ठिकाणी दैत्यसुदन नावाचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये मे महिन्यामध्ये काही दिवस सूर्याचे सूर्याचे किरण बरोबर भगवान विष्णूच्या पायावर पडतात. त्याबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या सरोवर, लोणार सरोवर, धारतीर्थ आणि या मंदिराचे गाईड शैलेश भाऊ सरदार यांच्यासोबत आपण या सरोवराबद्दल आणि या दैत्यसुदन मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार. हे जे मंदिर आहे या मंदिराचं नाव आहे दैत्यसुदन मंदिर. आता हे मंदिराचं नाव का पडलं? दैत्य म्हणजे विष्णू, विष्णूने इथे दैत्याचा वध केला म्हणून ते नाव पडलं दैत्यसुदन मंदिर. खाली आपल्याला जी मूर्ती दिसते हा लवणासूर राक्षस आहे. लोणारला एक लवणासूर नावाचा राक्षस राहत होता, त्याच्यावर इथे विष्णू भगवानने केला. या लवणासुरावर ह्या गावाला नाव पडलं लो लोणार. आणि लवण या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ तो मीठ, जे आपलं सरोवराचं पाणी, खारं पाणी, प्राचीन काळात लोक मीठ म्हणायचे. या प्राचीन संदर्भाने ही अतिशय सुंदर मूर्ती इथे कोरलेली आहे. नव्या शतकामध्ये मंदिर बनवलेले आहे. आता या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे वास्तुशास्त्र शास्त्र आणि खगोलशास्त्र या दोन्ही शास्त्राचा अभ्यास करून हे मंदिर बनवलेले आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या दरवर्षी मे महिन्यामध्ये किरणोत्सव होतो आपल्या इथे. सूर्याची किरण विष्णूच्या मूर्तीवर पडतात. हे पंधरा मिनिटासाठी हा किरणोत्सव असतो. सोळा मे पासून हा चालू होतो, तो वीस मे पर्यंत हा किरणोत्सव चालू असतो. आणि पूर्ण आजूबाजूचे भाविक भक्त आणि पर्यटक हा किरणोत्सव बघण्यासाठी खूप दूर दूरून लोक पाच दिवसासाठी येत असतात.
कर
दोन. हं, जा.
बंद नाही काय नाही बोलायचं आम्हाला, काय बोलायचं?
बोला बोला जा. हा बोला ना.
चला चला शैलेश भाऊ, तुम्ही घे. हे तर स्थानिक नागरिक म्हणून घेतो तो, बरोबर.
इकडे बी घेऊन टाकायचं.
हा.
इथे समोर हे मध्ये आहेत तुम्ही.
हम्म, माणूस दिसला पाहिजे बरोबर. या या मंदिरावर याच्यावर हे दिसलं पाहिजे बरोबर.
सुदान टेम्पल दहाव्या शतकामधलं मंदिर आहे आणि येथे सोळा मेपासून वीस मेपर्यंत भाविकांची खूप गर्दी आहे इथे किरणोत्सव बघण्यासाठी आणि मोठ्या प्रमाणात अ, पूर्ण जिल्ह्यामधून पूर्ण भाविक भक्त पूर्ण बघण्यासाठी येतात आणि हा बघण्याचा अ, जो हे आहे तो खूप छान आहे आणि सर्वांनी येण्यासाठी हे करा.
भारतीय जवानांच्या सन्मानार्थ वाशिम येथे दिनांक अठरा मे रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करून रॅलीला प्रारंभ करण्यात आला. रॅली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचल्यानंतर बाबासाहेबांच्या पुतळ्याला हारार्पण करून पुन्हा रॅली मार्गस्थ झाली आणि श्री दुर्गा माता मंदिरापासून बस स्थानकासमोरून अकोला नाका येथील अगदी दिमाखात उभा असलेल्या अश्वारूढ शिवछत्रपतींच्या चरणी सदर तिरंगा रॅलीची सांगता करण्यात आली. जिल्ह्यातील राजकीय तथा सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. हजारोंच्या संख्येने राष्ट्रभक्तीने ओतप्रोत भरलेल्या नागरिकांनी व महिला भगिनींनी तिरंगा ध्वज उंच फडकावत रॅलीचा मनमुराद आनंद घेऊन देशाच्या जवानांना अभिवादन केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
बोलो भारत माता की, भारत माता की जय। जवान जय जवान, छत्रपती जिंदाबाद।
भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे भारत माता जय। जय जवान, जय किसान, जय जवान.
भडगाव तालुक्यातील वाघ गावाजवळील गिरणा नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करत असताना ट्रॅक्टरचे टायर फुटल्याने ट्रॅक्टर पलटी होऊन चालकाचा मृत्यू झालाय. मृत चालकाचे नाव रामदास सुभाष सोनवणे असे असून ट्रॅक्टरचे टायर अचानक फुटल्याने त्यांनी उडी मारून जीव वाचवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ट्रॅक्टर त्याच्या अंगावर पलटी झाल्याने तो गंभीर जखमी झालाय. त्याला तत्काळ भडगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शिवाय गिरणा नदीपात्रापासून सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर प्रशासनाकडून ठोस कारवाई होईल का याकडे नागरिकांचे लक्ष लागू नये. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.